मतदानावर बहिष्कार कायम असणार.
होऊन जातं. तर कुठं साईट असेल तर आता सर्वजण आहे, सर्वांना माहिती. मला काय आता माझं बालपण इथं गेलेलं नाही. मी जरी या गावचा असेल तर मला जेमतेम एक 15-20 वर्ष झाली आलेले, परंतु मला असा डोंगर भागाचा एरिया जो आहे काही मला माहिती नाही. इथं सर्वांचं बालपण गेलेले आहे. त्या पद्धतीने जसं पाण्याचं स्टोरेज करता येईल त्याच्याविषयी विचार व्हावा, परंतु बहिष्कार हा कायम राहील आणि मतदान एकही होणार नाही याच्यावर आपण ठाम राहावं अशी माझी विनंती आहे, माझे मत आहे.
20/4/2024 रोजी, आज शनिवार दिनांक 20/4/2024 रोजी नळवणे ग्रामस्थांनी श्री विठ्ठल मंदिरात सकाळी 9 वाजता गाव बैठक आयोजित करण्यात आली. त्यामध्ये खालीलप्रमाणे पाणी प्रश्नावर निर्णय एकमताने घेण्यात आला. ठराव आणि विषय: आणे पठार भाग पाणी समितीने आणे पठार भागावर शासनाने नळवणे आणि पेमदरा, शिंदेवाडी व पठार भागावरील सर्व वाड्यांसाठी उपसिंचन योजना राबवण्यासाठी फेर जलनियोजनामध्ये समावेश जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नळवणे गावाने सदर समितीने निर्णय घेतला. त्याच गाव बैठकीने असा निर्णय, गाव बैठकीने म्हणजे पाणी समितीने जे ठरवले, गाव बैठकीने असा निर्णय घेण्यात आला की जोपर्यंत सकारात्मक निर्णय शासन घेत नाही तोपर्यंत लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय ग्रामस्थांनी एकमताने घेण्यात आला. एवढाच आपण विषय घेतलाय. बाकीचं काय आता मी का वाचून दाखवलं तर परत वाचायला खेळ घालतील लोक, काय.
एक मिनिट, शेवटचा जो शब्द आहे ना, लोकसभेसाठी नाही.